नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. यंदाच्या गुढीपाडव्याचा मुहूर्त काय आहे, गुढी उभारण्याची नेमकी वेळ काय आहे, तिथी काय आहे, हे आपण या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिन्यातल्या या गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होत असते. महाराष्ट्रातील हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते. पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो म्हणजे मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभा राहायची असा सर्वांचा आग्रह असतो. यामुळे यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त काय आहे, तिथी काय आहे, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याच्या ढाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, दारातील रांगोळ्या, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा हा सण साजरा केला जातो. गुढी उभारताना पहिला प्रश्न असतो तो म्हणजे पाडव्याचा मुहूर्त काय आहे. त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची आहे हा विचार तुमच्याही मनात आलाच असेल, तर काळजी करू नका. आज आपण यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त आणि तिथी याबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होणार आहे आणि 30 मार्च रोजी दुपारी 12:49 वाजता संपणार आहे. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार 30 मार्च रोजी साजरा करण्यात येणार आहे. तसं बघायला गेलं तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसभर शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. पाहूयात पाडव्याच्या दिवसातील या 5 शुभ मुहूर्ताची वेळ. सकाळी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 ते 5:27 असेल आणि नंतर विजय मुहूर्त हा दुपारी 2:30 ते दुपारी 3:19 असेल. संध्याकाळची वेळ म्हणजे 6:37 ते 7 पर्यंत असेल आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी 12:01 ते 12:50 पर्यंत असणार आहे. तरी तुम्ही या मुहूर्तावरती आपली गुढी ही उभा करू शकता, त्याची पूजा करू शकता.
हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तापैकी एक असा सण मानला जातो. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी या मुहूर्तावरती केले जाते. गुढीपाडव्याबद्दल अनेक कथा आणि पौराणिक संदर्भ देखील आहेत. हिंदू धर्मग्रंथापैकी एक असलेल्या ब्रह्मपुराणात असे म्हटले आहे की एका नैसर्गिक आपत्तीमुळे सर्व लोक मृत्युमुखी पडले आणि काळ थांबला, तेव्हा भगवान ब्रह्मदेवाने जगाची पुनर्निर्मिती केली. या दिवशी ब्रह्मदेवाच्या प्रयत्नांनी काळ पुन्हा सुरू झाला आणि न्याय आणि सत्याचा युग सुरू झाला. या कारणास्तव या दिवशी भगवान ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. दुसऱ्या एका कथेनुसार 14 वर्षाचा वनवास संपून भगवान राम सीता आणि लक्ष्मणासह परत आलेले होते. हा दिवस भगवान रामाचा रावणावर विजय साजरा करतो. म्हणूनच रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत विजय ध्वज म्हणून जशी गुढी उभी आणि ब्रह्मदेवाचा ध्वज फडकवला गेला आणि तसाच गुढी आणि ब्रह्मदेवाचा ध्वज हा घरोघरी फडकवला जातो. तथापि गुढीचे आणखी एक ऐतिहासिक महत्त्व आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव केला आणि राज्यातील लोकांना मुघल राजवटीतून मुक्त केले. महाराष्ट्रातील लोक या दिवशी गुढी उभारण्याचे एक प्रमुख कारण आहे. असे मानले जाते की ध्वज घराच्या आवारात कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टींना प्रवेश करण्यापासून रोखतो. गुढीपाडवा कसा साजरी केला जातो? हा सण प्रामुख्याने येणाऱ्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी साजरा केला जातो. म्हणून लोक त्यांचे घर आणि अंगण स्वच्छ करत असतात की जेणेकरून सर्व काही व्यवस्थित आणि नीटनेटके राहते. या दिवशी पारंपरिक तेल स्नान करणे आवश्यक आहे. महिला प्रवेशद्वारांवरती वेगवेगळ्या नमुन्यांच्या आणि रंगांच्या रांगोळ्या सजवतात. नंतर नवीन कपडे, विशेषतः कुर्ता पायजमा आणि साड्या परिधान करणे हे या प्रथेचा अविभाज्य भाग आहे. कदाचित या उत्सवात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गुढी उभारणे. आणखी एक विधी म्हणजे कडुलिंबाची पाने खाणे. ही या सणाची सुरुवात आहे. पाने कच्ची खाऊ शकतात किंवा ती बारीक करून त्यामध्ये गूळ किंवा बिया घालून चटणी करून आपण त्या दिवशी त्या कडुलिंबाची पाने आपल्याला खायची आहेत. या दिवशी बनवल्या जाणाऱ्या इतर पदार्थांमध्ये श्रीखंड देखील समाविष्ट असते. आणि नंतर आपल्याला या दिवशी पुरणाची पोळीसुद्धा प्रत्येक घरामध्ये बघायला भेटते.
गुढीपाडव्याचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे रांगोळी आणि लोक गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करतात तेव्हा रस्ते अशा रांगोळ्यांनी भरलेले असतात. गुढीपाडवा किंवा नवीन वर्षाच्या प्रारंभाच्या निमित्ताने निघणाऱ्या मिरवणुकीतून पश्चिम महाराष्ट्रातील लोक हे पारंपरिक पोशाख परिधान करतात आणि नृत्य सादर करत असतात. असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि घरामध्ये समृद्धीची भरभराट होते. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, कारण तो भगवान रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण करतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानतात, म्हणून या दिवशी नवीन वस्तू खरेदी केली तर ती शुभ ठरली जाते. गुढीपाडव्याची विधी काय आहे आता आपण बघूया. घराच्या प्रवेशद्वारावर रंगीबेरंगी रांगोळ्या काढल्या जातात आणि घराच्या समोर ध्वज किंवा गुढी उभारली जाते. ध्वजावर फुले आणि आंब्याच्या झाडांच्या पानांसह पिवळ्या रेशमी अलंकार सजवलेला आहे. अशा प्रकारे गुढी आपल्याला या वेळेला उभी करायची आहे. तर गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे, गुढी कशा रीतीने उभी करायची आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघितलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.